वारीचा हा संपूर्ण सोहळा नयनरम्य आणि भक्तिभावाने ओथंबलेला असतो. अनेकांना एकदा तरी वारीचं सुख, चैतन्य अनुभवायचं असतं, तर अनेक जण वर्षानुवर्षे हा अनुभव घेऊन त्यात रममाण होतात. या वारीत दिसते ती शिस्त, सेवाभाव आणि निस्सीम प्रेमाची भावना. पण याच वारीत एक धक्कादायक घटना घडली आहे, जी ऐकून आणि पाहून प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण होतो.
ते ढकलून का दिलं तुम्हाला? त्या पोतदाराने ढकलून का दिलं?
तुळस घेऊन चालले होते येडा घालायला.
असं म्हणून ढकलून दिलं का? पण ढकलून दिलं नाही पाहिजे ना. आता तुम्ही एक महिला.
पडलेली मी उचलून उभा राहिली.
अच्छा, ते ढकलून कोणी दिलं तुम्हाला?
असं इथूनच चालतं.
नाही नाही, ढकलून कोणी दिलं तुम्हाला? ढकलून कोणी दिलं?
असं करून ढकलून दिलं.
ढकलून कोणी दिलं?
चोपदारानं दिले.
असं
त्या अधिकारानं दिलेले गेले.
का म्हणून ढकलून दिलं?
मी म्हणलं मला येडा घालायचा आहे, कशाला तुम्ही हे झाला म्हणलं, मी काय मोकळी आले का? चालते म्हणलं दिंडी दिंडी बरोबर आमची 117 दिंडी, मी तुळस घेऊन चालते म्हणलं दिवसभर, मी दिंडी सुद्धा नाही, मला येडा घालू द्या म्हणलं एक सुद्धा. असं करून ढकलून दिलं मला अडकून, दुसऱ्या माणसानं उचललं मला हे करायला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
असेच सामाजिक वास्तव दर्शवणारे आणि विचार करायला लावणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.